मला लगीन कराय पाहिजे, मला लगीन कराय पाहिजे, काळी असो की लंगडी असो. ए उतान्या, काय बसला बोंबलत सकाळ सकाळी? होत. अरे पिंट्या, काय बसला रे गाढवा? काय तुला काम धंदे आहेत का नाही? अहो, ह्याला आपली चमकी बघायची का? पिंट्या, आमच्या भावाची पोरगी हाय बघ, बारावी झाली आहे. कसं बघतोस का जाऊन? काका, पोरगी काळे असो, नकटे असो, लंगडे असो, कशी असो, फक्त पोरगी पाहिजे. अगं, तू साडी कुठून घेतली ही? तुला आवडली का ग? काका, माझं काय तर करा हो, लय तुंबला मी, तुंबून तुंबून बसला हो. तरी मला वाटलं तुझा एक हात कसा मोठा झाला एवढा. हिच्या मायला नुसत्या तुम्ही आमच्या हाताचं बघा, पण आपल्या भावाचा पोरग लग्नाचं हाय, वय झालंय, जरा बघावं जरा. शेमडे शेमडे पोरं लग्न करून यायला लागलेत. अरे तुला पोरी आणल्या, पण तू म्हणतोय काळी हाय, नकटी हाय, गोरी हाय. काय करू सांगा ते मी तर. काका, आता बस झाला, आता कशी असो फक्त आपल्याला पोरगी पाहिजे. तुझं वजन जरा कमी कर शेमा, किती वाढले वजन बघ बरं जरा. तिच्या मायची वजन वाढते ग, खाऊन खाऊन खाय, खायचं खायचं. आता माझं लगीन होणार, मला बायको येणार, मग काय आपल्या पण रात्री मस्त मस्त असणार. जे स्वप्न होत, बायकोला गाडीवर घेऊन फिरावं, जाऊन आईस्क्रीम खाऊन यावं, पाणीपुरी खावी, आता प्रत्येक स्वप्न आपलं पूर्ण होणार.